येवला नगरपालिकेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. आज अ, उमेदवारी दाखल आज अर्ज दाखल करण्याचा पहिला दिवस आहे. या संदर्भात आपण अ, सविस्तरची माहिती आहे जे निवडणूक अधिकारी आहे, प्रांताधिकारी बाबासाहेब गाडवे यांच्याकडून सगळी माहिती जाणून घेऊया. सर, काय सांगू शकता?
मान्य राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांच्याकडील दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशानुसार नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीची घोषणा करण्यात आली आहे. यामध्ये येवला नगरपालिकेची निवडणुकीसाठीचे नामनिर्देशन पत्र आज दहा नोव्हेंबरपासून ते सतरा नोव्हेंबरपर्यंत कार्यालयीन वेळेत म्हणजे अकरा ते तीन या वेळेमध्ये नगरपालिका मुख्य कार्यालयात सादर करण्यात येणार आहे. शनिवारसुद्धा हा वर्किंग दिवस आहे, त्यामुळे शनिवारीसुद्धा नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात येणार आहे. आम्ही नगरपालिका हद्दीमध्ये सर्व उमेदवारांकरता व राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींकरता प्रशिक्षण वर्गसुद्धा नगरपालिकेमध्ये घेण्यात आलेला आहे. नामनिर्देशन पत्र हे ऑनलाईन पद्धतीने सादर करावायचे असल्यामुळे उमेदवारांना तांत्रिक ज्ञान अधिक असणं आवश्यक आहे. त्यासाठीचा हा प्रशिक्षण वर्ग घेण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये सर्व संभाव्य उमेदवारांचे शंका निरसन करून त्यांना योग्य ते मार्गदर्शन करून देण्यात आलेलं आहे. तथापि नामनिर्देशन पत्र भरून या कार्यालयात आल्यानंतर इथे सुद्धा वार्डनिहाय पथक तयार करून करण्यात आलेले आहे व ते पथक नामनिर्देशन पत्राची प्राथमिक छाननी करून अनुक्रमांक, स्वाक्षरी, जोडलेले प्रतिज्ञापत्र बरोबर आहेत का, पुढे स्वाक्षरी बाकी आहे का, इतर सर्व आवश्यक ती कागदपत्राची पडताळणी पूर्तता केली आहे का, हे सर्व करण उमेदवारांना मदत करण्यासाठी ते सहाय्यता केंद्र आपण तयार केलेलं आहे. यासोबतच या निवडणुकीसाठी संपूर्ण प्रक्रियेसाठी आम्ही वेगवेगळ्या टीम तयार केल्या आहेत. यामध्ये मनुष्यबळ व्यवस्थापन आहे, त्याचबरोबर ई व्ही एम व्यवस्थापन आहे, काही ठिकाणी ज्या मतदान केंद्रावर सोयी सुविधा करायच्या आहेत ती टीम आहे, त्यानंतर एक खिडकी योजना आहे. अशा प्रकारच्या उमेदवारांच्या सोयीसाठी सर्व आम्ही पथके तयार केलेली आहेत. धन्यवाद.
आपण बघू शकतो ही सविस्तर माहिती जी आहे अ, येवल्याचे निवडणूक अ, नगरपालिकेची निवडणूक प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे यांनी दिली आहे. CK चोवीस ताससाठी चेतन कोळस, येवला.